सांगली जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण कॉंग्रेस ब्लॉक अध्यक्ष निवडीसाठी इच्छुकांची माहिती घेण्यासाठी काँग्रेसचे निरीक्षक रामहरी रुपणावर यांनी आज सांगली जिल्ह्यात दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी ग्रामीण भागातील 12 आणि सांगली शहर जिल्ह्यातील 4 ब्लॉक अध्यक्षपदासाठी प्रत्यक्ष त्या ब्लॉकमध्ये जाऊन कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्यातून इच्छुकांची नावे घेतली. ही नावे प्रदेशकडे पाठवली जाणार असून प्रदेश स्तरावरून ब्लॉक अध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्या जाणार असल्याचे काँग्रेसचे निरीक्षक रामहरी रुपणावर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, आशिष कोरी, अजित ढोले, सनी धोत्रे, बिपिन कदम उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काँग्रेसचा संघटनात्मक फेररचनेच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्याचा एक भाग म्हणून ब्लॉक स्तरावर अध्यक्षाची निवड जाऊन करावी, पण आता निवड करताना प्रत्यक्ष त्या ब्लॉकमध्ये जावं, सगळ्याला निरोप द्यावा आणि सगळ्यांना कार्यकर्त्याला सोबत बसवून त्यांच्यातून एकमताने काही नावं निवडण्यात यावी असा हा कार्यक्रम आहे. ग्रामीण जिल्ह्यामध्ये 12 ब्लॉकमध्ये आम्ही जाऊन ते प्रक्रिया पूर्ण केली. आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये 4 ब्लॉकमध्ये जाऊन प्रत्यक्ष मिटिंग घेऊन कार्यकर्त्यामार्फत काही नावं आम्हाला कार्यकर्त्यांना आली. ग्रामीण आणि शहरमधनं जी नावं आली ती प्रदेशाध्यक्षाकडे देणं हे आमचं काम आहे. त्याचबरोबर त्यांनी व्यक्त केलेल्या भावना आणि आम्हाला तिथं वाटलेली परिस्थिती याचा अहवालासहित ह्या याद्या उद्या मी प्रदेशाध्यक्षाकडे देणार आहे, ते त्यातून त्यांची निवड करतील.